संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी गाडी खरेदी विक्री करा. तसेच आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 94040 26940, तसेच दुसरा नंबर 8999989866. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लोटे लातूरच्या प्राईम लोकेशनमध्ये नवीन विक्रीसाठी निघालेला 1 BHK flat घेऊन आलो आहे. या 1 BHK फ्लॅटचा हॉल पाहिल्यानंतर या ठिकाणी आपण किचन पाहू शकतात. किचनला वॉलमध्ये काढण्यात आलेले रॅक, वरील बाजूला लेंटेन देण्यात आलेले आहे. तसेच या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम, या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न टॉयलेट पाहायला भेटणार आहे. तसेच याच्या बाजूला बेडरूम आहे. बेडरूमला वरील बाजूला लेंटेन तसेच POP करण्यात आलेली आहे. या 1 BHK फ्लॅटची किंमत ओनरने 24 लाख रुपये अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत थोडंफार कमी होणार आहे. आणि या फ्लॅटचा एरिया 525 स्क्वेअर फूट आपल्याला पाहायला भेटणार आहे. नवीन 1 BHK flat आपल्याकडे आहेत. या 1 BHK फ्लॅटचं लोकेशन हे महात्मा बसवेश्वर चौकाच्या पासून फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला पाहायला भेटणार आहे. ज्या ग्राहकांचे बजेट हे 24 लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ 1 BHK flat घ्यायचा असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवरती संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 94040 26940, तसेच दुसरा नंबर 8999989866 यावरती संपर्क करा आणि लवकरात लवकर हा 1 BHK flat पाहायला येऊ शकतात आणि फायनल करू शकतात. तसेच ज्यांना अर्जंट प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांनी याच नंबरवरती आम्हाला संपर्क करा आणि त्यांना आम्ही लवकरात लवकर प्रॉपर्टी मिळवून देण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. ज्या ग्राहकांना अर्जंट एक महिन्यामध्ये प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांनी लवकरात लवकर या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपल्याला लवकरात लवकर प्रॉपर्टी दिली जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून लातूर जिल्ह्यातील एकही प्रॉपर्टी किंवा गाडी आपल्यापासून मिस होणार नाही. जय हिंद, वंदे मातरम.